शहरातील कोंबडपाडा येथील शाळेच्या मैदानावरती शिंदे गट शिवसेनेकडून शिवजयंतीचं मोठ्या उत्साहात आयोजन करण्यात आलं होतं. शिवजयंती उत्सव साजरा करताना पेण येथील शिवसेना मध्यवर्ती कार्यालयात प्रथम शिवप्रतिमेचं पूजन करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवपुतळ्याला अभिवादन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलंय. शिवरायांच्या पराक्रमाच्या शौर्यगाथेतून जनतेमध्ये प्रेरणा निर्माण व्हावी आणि समाजामध्ये शिवरायांचे विचार रुजवण्यासाठी विविध कार्यक्रमांबरोबरच हिंदू धर्म संस्कृती रक्षक सन्मानपूर्ती सोहळा तसंच चक्री भजनाच्या संगीत मैफिलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी शिवसेना पेण तालुका प्रमुख तुषार मानकवळे आणि शहर प्रमुख दिनेश पाटील तसंच पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शिवप्रेमी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.